एस टी महामंडळात होणार मेगा भरती. तोट्यात असलेल्या एस टी महामंडळात आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी विविध उपाययोजना राबवल्या जात आहेत. त्यातच एक भाग म्हणून भविष्यात तब्बल पंचवीस हजार स्वमालकीच्या बसेस घेतल्या जाणार आहेत. त्यासाठी चालक, वाहकांसह इतर वर्गातील कर्मचारी, अधिकारी मोठी गरज भासणार आहे. ही पदे भरण्यासाठी लवकरच भरती प्रक्रिया सुरू केली जाणार असल्याची घोषणा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केली आहे. एस टी महामंडळाच्या या बैठकीत या ठरावाला मंजुरी मिळाली आहे. आर्थिक स्थितीमुळे मुंबई उच्च न्यायालयाने भरतीला दोन हजार चोवीसपर्यंत मनाई केली होती. पण आता पुढील काही वर्षांमध्ये निवृत्त होणारे कर्मचारी, नव्या बसेस यासाठी भरती करणे अत्यंत आवश्यक असणार आहे. याबाबत मंजूर झालेला प्रस्ताव शासनाच्या मंजुरीसाठी पाठवण्यात येणार आहे. वाढत्या बस संख्येनुसार कर्मचाऱ्यांना नवीन आर आकृती बांधता मंजुरी देण्यात येईल, असे सरनाईक यांनी सांगितले आहे. भविष्यात पी पी तत्वावर विकसित होणाऱ्या एस टीच्या जागे बांधतील बांधकाम विभागाकडे कुशल अभियंत्याची गरज भासणार आहे. त्यामुळे सध्या रिक्त असलेल्या अभियंत्याच्या जागा करार पद्धतीने सरळ सेवा भरतीच्या माध्यमातून भरण्यात येणार असल्याची माहितीही प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. भरतीच्या अनुषंगाने सरनाईक यांनी एस टीच्या प्रत्येक विभागातील रिक्त पदांचा फेर आढावा घेऊन भरतीबाबत एकत्रित माग मागणी सादर करावी अशी सूचना दिल्या आहेत. त्यामुळे या प्रक्रियेत पुढील काही दिवस लागणार आहेत. त्याला राज्य शासनाकडून मंजुरी मिळाल्यानंतर प्रत्यक्ष भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. मंत्र्यांनी यासाठी नेमका किती कालावधी लागणार आहे याबाबत माहिती दिली नाही. दरम्यान एस टीचे अपघात रोखण्यासाठी एस टी महामंडळाकडून दरवर्षी विना अपघात सेवा बजावणाऱ्या चालकांना रोख रक्कम देऊन गौरवण्यात येणार आहे. वर्षातील दोनशे साठ दिवस विना अपघात सेवा बजावणाऱ्या चालकांना रोख रक्कम देऊन सत्कार करण्यात येणार आहे. याचबरोबर पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष विना अपघात सेवा बजावणाऱ्या चालकांना देखील तितकीच रोख रक्कम देऊन सत्कार केला जाणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी M S R T C Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.